चपाती खातात, गहू लागेल, आमटी घेतात त्यांना कदाचित डाळ लागेल, तेल लागेल, कांद्याला किती पैसे? कांदा हा दैनंदिन जीवनात गरजेची बाब आहे, पण ती अधिक खर्चाची नाही. पण सरकारने काही त्याच्यावरती ड्युटी बनवली नाही. आणि याच्या उलट मी ज्यावेळेस शेतीमंत्री होतो त्यावेळेला कांद्याच्या किमती वाढल्या आणि मला आठवतंय की मी पार्लमेंटमध्ये आलो आणि भाजपचे खासदार लोक गळ्यात कांद्याच्या माळा घालून आलो आणि आल्याच्या नंतर घोषणा द्यायला सुरुवात केली, Sharad Pawar जागे हो जाओ, प्याज की कीमत बढ़ रही है, अनाज खाना मुश्किल हो रहा है, इस्तीफा दे. घोषणा बऱ्याच वेळ चालल्या, सभागृहाचं काम बंद केलं, पुन्हा सुरू झालं आणि त्या घोषणा चालूच होत्या. त्या घोषणा चालू असताना सभापती जे असतात त्यांनी मला आदेश दिला की याची परिस्थिती काय, सरकारचं धोरण काय, याचा खुलासा करा. मी उठून उभा राहिलो आणि त्यांना सांगितलं की कांदा हा घेणारा लहानसा शेतकरी आहे, तो जिल्हा शेतकरी आहे, त्याचा खर्च मर्यादित आहे, त्याचं उत्पन्न मर्यादित आहे आणि कांद्यामुळे महागाई मी काही मान्य करायला तयार नाही. आणि दोन पैसे शेतकऱ्याला मिळत असतील तर त्याच्याकडं या भाजपवाल्यांची दृष्टी वेगळी होत असेल तर तुम्ही कांद्याच्या माला घाला, नाहीतर कवड्याच्या माला घाला, मी काय कांद्याची किंमत कमी करणार नाही, शेतकऱ्यांचं नुकसान होऊन देणार नाही. काय असेल ती राजकीय किंमत ही त्यासाठी देण्याची माझी तयारी आहे, पण कुणी शब्द आवाज काढलेला नाही. आज काय चित्र दिसतं? आज महाराष्ट्र देशाचा ऊसाची निर्मिती करणारा, साखर निर्मिती करणारा 2 नंबरचा देश आहे. आणि हा आज साखर निर्यात करून दोन पैसे मिळवतो, बागायतदाराला मदत होते. आज त्याच्यावर बंधनं घातली, निर्यात थांबवण्याच्या दृष्टीनं काही निकाल घेतले. आम्ही लोकांनी मागणी केली, त्याच्यात थोडी सुधारणा केली, पण खऱ्या अर्थानं सुधारणा त्याच्यात झालेली नाही. आणि त्याचं कारण आजच्या राज्यकर्त्यांना कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या बद्दलची आस्था ही त्याच्यामध्ये नाही. ज्या ज्या वेळेला मी चर्चेला जातो शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन, जे कोणी शेतीचे मंत्री असतील त्यांच्याकडून उत्तर मला एकच मिळतं, अहो तुम्ही आणि आम्ही याच्या दृष्टिकोनात फरक आहे. विचारलं काय फरक आहे? त्यावेळी तुम्ही जो पिकवतो त्याचाच विचार करता, आम्ही जो खातो त्याचाच विचार करतो. म्हणजे खाणाऱ्याचा विचार केला पाहिजे, त्याच्यात काही वाद नाही. पण शिकवणाऱ्यांनी शिकवलं नाही आणि शिकवणारा जगला नाही तर खाणारा खाणार काय? आणि खाणाऱ्याची गरज भागायची असेल तर शिकवणाऱ्याच्याकडं पहिलं लक्ष दिलं पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्ही देत नाही तोपर्यंत तुमच्या धोरणाला आमचा पाठिंबा यत्किंचितसुद्धा राहणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.